सर्व मैत्रिणींना माझा नमस्कार. आजचा आपला पदार्थ जो आहे तो ब्रेकफास्ट पदार्थ आहे, जो खूप हेल्दी आहे. काळे चणे आपण नेहमीच खातो, पण आपण शक्यतो त्याची आमटी बनवतो किंवा उसळ बनवतो, पण आपल्याला माहिती आहे का त्याचे अनेक फायदे आहेत आपल्या शरीरासाठी. तर आपण हे डोसे काळे चणे वापरून बनवलेले आहेत. तर औषधी खूप असतात हे काळे चणे, कारण तुम्ही जर वेट लॉस करत असाल तर त्याच्यामध्ये पण खूप उपयोगी आहेत आणि बरेचसे फायदे आहेत. आपण रेसिपी बनवता बनवता समजून घेऊया. आपण इथे 1 कप काळे चणे घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण इथे 2 मोठे चमचे तांदूळ घेतलेले आहेत. आता हे सर्व व्यवस्थित 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तुम्हाला हे काळे चणे जे आहेत तर तुम्ही सकाळी उकडून पण खाऊ शकता उपाशी पोटी. आणि यामध्ये ज्यांना डायबिटीसचा प्रॉब्लेम आहे, शुगरचा प्रॉब्लेम आहे, त्यांच्यासाठी खूप उपयोगी आहे, कारण यात भरपूर प्रमाणात फायबर आणि प्रोटीन आहेत. तर आपण हे स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवलेले होते. दुसऱ्या दिवशी आपल्याला हे पाणी ओतून टाकायचं आहे. हे पहा, पाणी सगळं काढून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे. प्रमाण कमी असल्यामुळे एकाच बॅचमध्ये होऊन जाईल हे. हे सगळं आपल्याला टाकायचं आहे चणे, आणि त्यावरती 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, 1 इंच आलं टाकलेले आहेत, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत आणि त्यावरती 1 चमचा जिरं टाकलेले आहे. इथे तुम्हाला पाहिजे असेल तर थोडं नारळाचं किसही टाकू शकतात. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ह्याची फाईन पेस्ट बनवायची. जितकं बारीक करता येईल हे वाटण तेवढं बारीक वाटून घ्यायचं आपल्याला. जास्त पाण्याचा वापर करू नका. इथे मी अर्धा कप पाणी वापरलेलं आहे पूर्ण बॅटर बनवायला. थोडंसं जे लागलेलं होतं मिक्सरला ते पण मी इथे टाकून घेतलेलं आहे या बाउलमध्ये. नंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. या पिठाला अजिबात फर्मेंट करायची गरज नाही आहे, पटकन बनणारी ही रेसिपी आहे. तर सकाळी घाईमध्ये तुम्हाला बनवायची असेल, फक्त पूर्वतयारी म्हणून आपल्याला रात्री चणे भिजत घालायचे, बाकी झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूला मी बिडं गरम करत ठेवलेलं, नेहमीप्रमाणे आपल्याला तेल लावायचं आहे सगळ्या बाजूनी आणि पाणी शिंपडायचं आहे. जे पाणी शिंपडल्यानंतर कपड्याने पुसून घ्यायचं आहे. हे केल्याने डोसे तुमचे छान एकसारखे होतात आणि व्यवस्थित चारी बाजूनी शिजतात सुद्धा. असं पळीने पीठ घेऊन व्यवस्थित पसरत जायचं हे पीठ आणि आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती हे सगळे करून घ्यायचे आहेत डोसे. झाकण बंद करून आपल्याला थोडा वेळ शिजवू द्यायचं, भाजू द्यायचं आहे एक बाजू.
एक बाजू व्यवस्थित झाल्यानंतर आपल्याला हळूवार त्याच्या कडा सोडवायच्या आहेत या पद्धतीने. जितकं पातळ करता येतील तितके. जर तुम्ही एकदम पातळ बनवलेत हे डोसे ते एकदम क्रिस्पी होतात, थोडेसे जाडसर बनवले तर आंबोळीसारखे लागतात. तर हे पहा किती छान रंग आलेला आहे. दोन्ही बाजूनी आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहेत क्रिस्पी. छान लालसर कलर आल्यामुळे तुम्हाला जाणवू शकेल की त्याची क्रिस्पीनेस. हे पहा, जास्त तेलाचाही वापर आपण केलेला नाही आहे, त्यामुळे खूप हेल्दी आहे. दोन्ही साईडनी बघू शकाल की छान शिजलेली आहे हे डोसे. अशीच मी दुसरी पण एक डोसा बनवून दाखवते. फार काय वेळ लागत नाही, फार काय आपल्याला मेहनत नाही आणि फार काय जास्त जिन्नसची गरज नाही. दोनच आपण गोष्टी वापरलेल्या आहेत, काळे चणे आणि तांदूळ. या दोन्ही गोष्टी वापरून आपले छान डोसे तयार होतात. खूप हेल्दी आहे, तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ह्याच्यासोबत मी इथे खोबऱ्याची चटणी सर्व केलेली आहे. तुम्हाला मी इथे एक तोडून दाखवते, तुम्हाला कळेल की ती व्यवस्थित शिजलेले, अजिबात कचवट राहत नाही.
तर तुम्ही पण या पद्धतीने एकदा करून पहा आणि तुमचे जे काय असतील अनुभव ते माझ्याबरोबर नक्की शेअर करायला विसरू नका. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.